पण आमच्या गावात आम्ही जाखडी करायची ती कशी?
कशी?
बघण्यासारखी.
बघण्यासारखी.
हा, आमचं असं पाच सहा पोर गोल गोल नाचायचे.
वा.
हाफ चरडीवर सदरा मारलेला असायचा.
अरे वा, हाफ चरडी.
बघण्यासारखी. मध्ये भान आमचा जयराम ढोलकी घेऊन बसायचा.
क्या बात है.
बाजूला गंगाराम शैली मारायचा. मग आम्ही जाखडीला सुरुवाती करायची ती कशी?
कशी?
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
हा हा. क्या बात है.
ए झिंग्याला कोणी आणला रे? का आला मी आता शूटिंग करतोय, तुम्ही काय आणला त्याला? ए आता त्याला मोकळा जरा व्हायचं. हा, आणि मग आम्ही जाखडीला सुरुवाती करायची ती कशी?
कशी?
गणा धावरे गणा पावरे,
हा हा, क्या बात है दादा.
गणा धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. हे गणा धावरे मना पावरे, गणा धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. हे गणा धावरे मना पावरे, गणा धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे, तू दर्शन आम्हाला दावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला, मात्या पित्याची कावड खांद्याला, हो कावड खांद्याला, हे श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला, मात्या पित्याची कावड खांद्याला, हो कावड खांद्याला. असे वादळात सापडली नावरे, दूर किनारी हाय माझा गावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. हे गाना धावरे मना पावरे, गाना धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. भारत जगदंबे तुरेवाल्यांचा रामचंद्र की जय, एक बोल तुरेवाले की जय.
उडव उडव.
तात्या, तात्या.
जबरदस्त.
तात्या.
अरे ह्याच्या काय अंगात आलं की काय? ए, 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 वा, ए, ए, काय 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 सगळे जाण घराशी झोपले, तू काही इथं खचीत राहिला हाय. झालं काय, झालं काय? अरे मी याला गेले सगळे घराशी झोपलं.
गेले.
मग काय करशील रे, हा? एक एक हो तराने भावना. हा? हे बघ, अरे, ए, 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 काय अडकलास की काय, हा?
काय तात्या, जबरदस्त डान्स.
मग काय?
पण तात्या, हा डान्स चालू असताना मागचा भाग पाठी का काढताय?
मी आवाज विचार नाही. हा पुढचा पुढं काढता येत नाही ना, मग मांग काढता. अरे आमच्या कोकणातले लोक
एकरी झो मरणाच्या बाहेर बिया पाय.
पिलवळ सो किती पिलवडायचा तेवढा. अरे भाई, आमच्या कोकणातल्या लोककलेमध्ये ताकदच असली आहे.
वा वा, क्या बात.
आणि आता हे सगळं आज म्हणजे खरोखर मागाशी म्हटलं मी, मोठी मोठी जवळजवळ बरेचसे शाहीर शक्तितुऱ्यातले आज या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे लांबोरे साहेब आहेत, आमचे पंजरे साहेब पण आहेत, खेरटकर साहेब आहेत, तर आमचे सावंत साहेब पण आलेले आहेत. तसेच मोठी मोठी मातब्बर मंडळी, आमचा कोकणी निखिल, जोरदार टाळ्या होत्या त्याच्यासाठी. त्या पण आज आमच्यासाठी इथे उपस्थित आहेत. आणि म्हणजे लांबोरे साहेबांचा मायने आमचा योगच जुलून ये नाही कधी त्यांचा का आज पहिल्यांदा ते कार्यक्रम बघायला या ठिकाणी. आणि जबरदस्त म्हणजे असं राजबिंडा तरुण सगळा, मगाशी त्यांनी सगळं सांगितलं त्याच्याबद्दल. पण हा जाकडीतनं वेगवेगळे प्रयोग करीत राहतो. म्हणजे आता त्याची नवीन गाणी पण बघितलं असाल, आमच्या कोकणात चाललेली ती पण भरपूर आहेत, माप आहेत. म्हणजे आता ह्यांनी जर काय बिराड काढली नाही ना तर बघ जरा एकदा, काहीतरी डोक्यात जाईल तुझ्या.
येस.
म्हणजे वेगळं सगळं, प्रत्येक समाजाच्या वेगवेगळ्या प्रथा, रूढी, परंपरा आहेत. म्हणजे लोककला तर एवढ्या आहेत, 2-4 वर्षापूर्वी चिपळूणात लोककला महोत्सव भरवला होता. सगळ्या जिल्ह्यात जेव्हा शोधायला गेले ना तर शोधायला जाणारे कांसारले, एवढ्या लोककला. म्हणजे काय बघशील, सगळं वेगवेगळं आहे. काटकेल आहे, आदिवासी आहे, नकटा आहे, असं सगळं मॉप आहे. तर महत्वाचा मुद्दा काय तर ते हा शक्तितुऱ्यामध्ये आमच्या कोकणातली खैली पण लोककला घेतलीस ना की तिला विस्ट्री आहे, विस्ट्री.
काय तात्या?
विस्ट्री, विस्ट्री,
हिस्ट्री.
विस्टरी.
हिस्टरी.
आलास खैलीकडं आम्ही सांगू का?
कोकणात. येस, स्वतःची पादलायची नाही.
Bye bye.
हा, म्हणजे ह्या शक्ती म्हणजे पार्वती आणि तुरा म्हणजे शंकर.
वा वा,
आणि ह्या दोघांच्या जा काय संवाद चालतो, त्या संवाद म्हणजे प्रश्नोत्तराच्या माध्यमातून आमच्या सगळ्या लोकांना रामायण आणि महाभारत सगळं कळत असतं.
वा तात्या, क्या बात है.
आमच्या पोरांना वेगळं शिकवायची काही गरज पडत नाही.
येस.
कारण आमच्या लोककलामधनंच आमच्या पोरांवरती चांगले संस्कार होत असतात.
वा वा वा.
ही आमच्या ताकद लोककलेमध्ये आहे. आणि आता होय आमच्या लांबोरे साहेबांसारखे शाहीर ह्या प्रथा परंपरा गाण्यातनं कशा पुढे आणता येतील हा बघतात आहेत.
येस.
आज त्यांनी पौतं नाव, पौतं माहिती आपण बांधतो पौतं, बऱ्याच जणांना माहितीच नव्हतं हा पौतं काय. आता काय इकडे मुंबईत आले, जिकडे तिकडे पोरा गेले, त्यांना काय माहिती आहे. गावातली लोक आपली जातात रक्षाबंधन, नारळी पौर्णिमेला देवलात चार लोक जमतात, पौती तयार करतात, देवाला घालायची, एक एक घरात आणायची. आणि गणपतीच्या टायमाला आपला आजोबांना आणलेलं असतं तर आम्ही आपलं घालतो. पण ते काय आहे, कशासाठी आहे, कधी केलं आहे, हो कोणाला काय ठावं नव्हतं. म्हणजे काय कायला माहिती आहे, नाही असं नव्हतं. पण तुम्ही मग मी मुद्दाम आपला रात्रीच्या टायमाला ह्या कमेंट का काय म्हणतात ते वाचित असतो. मग ते बरेच जण विचारतात हा पौतं म्हणजे नेमकं काय आहे. पण त्याच्यावर जबरदस्त गाणं ह्या माणसानं लिहिलं आहे. म्हणजे खरोखर सरस्वती काय त्याच्या हातात, बोटात, पोटात कुठं बसलेलं हे काही समजत नाही. पण हाय तर हाय, जबरदस्त आहे. आणि ते शब्दच इतकं जबरदस्त आहे. नाव गणाचं सांगायचं आणि सुखान नांदायचं, गावदेवाच्या हुकमान नात नव्यान साधायचं.
वा तात्या.
भेट दिली ही गावदेवान, भेट दिली ही गावदेवान, तुला pavt बांधायचं.
वा तात्या.
pavt बांधायचं गणाला, pavt बांधायचं, सुखान नांदायचं गणाला, pavt बांधायचं.
वा वा वा, क्या बात है.
नाही खरं सांगतो, तर मला म्हटलं होतं असं काहीतरी करतोय, म्हटलं हा जो नेहमी काहीतरी करत असतो वेगळं, त्यातलं काहीतरी असेल. आणि ही चाल आहे वेगळ्या गाण्याची, तर आम्ही कधी ऐकलेलं नव्हतं. पण ता एवढं फेमस झालं, मिलियन का काय म्हणता ना, त्याच्या वर गेलं तेव्हा त्यान स्वादला ह्याला आणि जो बांबू घातला त्याच्यावर स्ट्राईक का काय म्हणता होती. मग सगळी झाली गावकी भावकी बसवली आणि सगळं साधलं आणि घेतलं आणि त्यांनी. पण तेव्हा मी तर पहिलं पण गाणं ऐकलं तर चाल होती बरोबर, पण चाल चांगली होती, त्याला शब्द बरोबर गावत नव्हते, तर शब्द ह्या माणसाने द्यावा, बरोबर आहे ना? हा सगळी जुलवा जुलव जबरदस्त एक्सप्रेस माणूस, बरीच गाणी आहेत त्यांची. हा आयेवरनं पण केलेलं गाणं, जोरदार टाळ्या होते. आणि मंत्रालयात कामाला आहेत. एवढं सगळं सांगण्यामागचं कारण काय आहे, एवढं का सांगितलं, उद्या कधी आपलं मंत्रालयात काम निघालं तर आपलं पटकन होऊन जाईल. <laughs> शेवटी आपण पण आपलं सांगितलं बरं असतं. तर वय आमच्या जाकडीतलं आहे सगळं.
क्या बात
हा, म्हणजे आमच्या जाकडीत भक्तिगीत आहे, भावगीत आहे, सगळं आहे.
असं?
हा, असं सगळं बरीच माझा सुशांत कराटे पण मोठा आमचा जबरदस्त जाकडीतलं बुवा या ठिकाणी आलेले आहे. हा, तर भया आमच्या कोकणातली लोककला.
वा.